गुरु नाही तर नराधम. बीडमधील उमा किरण कोचिंग क्लासेसच्या भिंतीमध्ये धडाधड फॉर्म्युला शिकवले जात होते, पण एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा आवाज त्या भिंतीत दडवला जात होता. सगळे गेले की सर मला कॅबिनमध्ये थांबवून कपडे काढायला लावायचे. ही एका निरागस मुलीची तक्रार नसून शैक्षणिक पवित्रतेच्या मुखवट्याखाली लपलेला विकृतीचा पर्दाफाश आहे. शिक्षकाच्या वेशातील नराधमांनी तिच्यावर सातत्याने मानसिक आणि शारीरिक छळ करत गुरु शिष्य नात्याचा चिरफाड केला. या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण बीड हादरला असून शिक्षण संस्थातील मुलींच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. पालकांचा विश्वास डळमळीत झाला आहे आणि शिक्षक की शिकारी हा प्रश्न निर्माण झाला आहे. नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. बीड जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रात प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या उमा किरण कोचिंग क्लासेसचा गडद चेहरा समोर आला आहे. येथे शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीने दिलेल्या तक्रारीमुळे बीड शहर हादरून गेले असून शिक्षक नावाच्या नराधमांनी गुरु शिष्य नात्याचा गळा घोटल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. बीडमधील उमा किरण कोचिंग क्लासेसमध्ये शिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीने थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाडसी तक्रार दाखल करत आपल्यावर वारंवार शारीरिक आणि मानसिक अत्याचार झाल्याची माहिती दिली आहे. तिच्या म्हणण्यानुसार Prashant khatawkar आणि Vijay Pawar या दोन शिक्षकांनी तिच्यासोबत अश्लील वर्तन करत विश्वासघात केला. विद्यार्थिनीने पोलीस ठाण्यात दिलेल्या फर्यादीत नमूद केल्याप्रमाणे एप्रिल दोन हजार चोवीस पासून ती उमा किरण कोचिंग क्लासेसमध्ये नीट परीक्षेच्या तयारीसाठी क्लासेस करत होती. सुरुवातीला अभ्यासक्रमानुसार सर्व काही सुरळीत सुरू होतं, परंतु जुलै दोन हजार चोवीस नंतर परिस्थितीत भयावह बदल झाला. Prashant khatawkar जे फिजिक्सचे शिक्षक आहेत, तो क्लास संपल्यानंतर विद्यार्थिनीला वारंवार कॅबिनमध्ये बोलावून तिच्यावर बॅड टच करत असे. तिला कपडे काढायला लावून त्याचे अश्लील फोटो काढायचा प्रकारही घडल्याचे विद्यार्थिनीने नमूद केलं आहे. तिने हे वागणं नाकारल्यावर तिला जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्या गेल्या. जेव्हा पीडित विद्यार्थिनीने हा प्रकार Vijay Pawar या दुसऱ्या शिक्षकाला सांगितला, तेव्हा आश्वासन देण्याऐवजी त्यानेही तिच्यावर शारीरिक अत्याचार करत बॅड टच केला, असेही तिने स्पष्ट केले. विशेष म्हणजे दोन्ही शिक्षकांनी एकमेकांच्या समर्थनात वागत आपल्या शिक्षक पदाचा वापर करून तिचे भावनिक शोषण केल्याचा आरोप केला आहे. या घटनांमुळे पीडित विद्यार्थिनीवर प्रचंड मानसिक ताण आला. हे सर्व तिने आपल्या मैत्रिणीला सांगितले असता तिनेही सर आहेत, त्यांचा आदर कर असे सांगत तिला शांत राहण्याचा सल्ला दिला. मात्र ही सहनशक्तीच्या पलीकडे गेलेली हिंसा आणि शोषण विद्यार्थिनीने शेवटी आपल्या पालकांना सांगितले. त्यानंतर पालकांनी तिला घेऊन थेट शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठले आणि सर्व तपशीलवार माहिती दिली. विद्यार्थिनीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शिक्षक Vijay Pawar आणि Prashant khatawkar यांच्या विरोधात पॉक्सो कायदा आणि संबंधित भारतीय दंड संहितेच्या कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. हे प्रकरण इतकं गंभीर आहे की पोलिसांकडून आता बीडमधील सर्व नामांकित क्लासेसची तपासणी करण्याचे संकेत देण्यात आले आहेत.
विद्यार्थिनीशी संवाद साधून त्यांच्या सुरक्षेबाबतचा आढावा घेण्याचं कामही सुरू आहे. या दोन्ही शिक्षकांचा स्थानिक राजकीय नेत्यांशी जवळचा संबंध असल्याचं बोललं जात आहे. विशेषतः Vijay Pawar हा संदीप क्षीरसागर यांचा निकटवर्ती असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे या प्रकरणात दबाव आणण्याचा प्रयत्न होईल का, अशी भीती जनतेमध्ये आहे. या घटनेनंतर बीडमधील पालकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. मुलींच्या सुरक्षेवरचं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. उमा किरण क्लासेस या नावाचा जो विश्वास अनेक पालकांनी आजवर ठेवला होता, तो पूर्णपणे कोसळला आहे. जिथे शिक्षकच नराधम असतील तिथे आमच्या मुली कशा सुरक्षित राहतील, असा सवाल पालकवर्ग विचारत आहे. फिर्यादीच्या माहितीनुसार जुलै दोन हजार चोवीस पासून तर मे दोन हजार पंचवीस पर्यंत विद्यार्थिनीवर सातत्याने हे अत्याचार सुरू होते. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये क्लासचा वेळ बदलून सकाळी सात ते बारा करण्यात आला, पण त्यातही Prashant khatawkar सरांनी आपली वागणूक बदलली नाही. ते पुन्हा तिच्यावर जबरदस्ती करत होते, असे तिने स्पष्ट केले आहे. बीड शहरातील उमा किरण कोचिंग क्लासेसमध्ये घडलेला हा प्रकार केवळ एका विद्यार्थीपुरता मर्यादित नाही, तर शैक्षणिक क्षेत्रातील अधोगतीचे प्रतीक आहे. शिक्षक या भूमिकेचा गैरवापर करत विद्यार्थिनीवर मानसिक व शारीरिक अत्याचार करणाऱ्या या नराधमांविरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे, ही समाजाची अपेक्षा आहे. या घटनेनंतर एक गोष्ट स्पष्ट होते, शिक्षक हे केवळ अभ्यासाचे नव्हे तर विश्वासाचे मंदिर असते आणि तिथे जर भेसूर छाया असतील तर समाज म्हणून आपण अपयशी ठरतो. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.